हाय, हॅलो, नमस्कार. Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर भाजीला जर काही नसेल ना तर ह्या पद्धतीने ना ही मिरची करून बघा, भाजीची गरजसुद्धा लागणार नाही, इतकी सुंदर अशी आणि नेहमीपेक्षा आहे ना दोन चपात्या जास्तच खाल, इतकी छान अशी ही आपण मिरचीची रेसिपी बनवलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर मिरच्या घेतलेल्या आहेत, पाहू शकता पाच ते सहा मिरच्या आहेत आणि अशा मीडियम साईजच्या मिरच्या आहेत. आता ही मिरची स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पूर्ण पाणी पुसून घ्यायचं आणि मिरचीला आहे ना ह्या पद्धतीने ना दोन्ही साईडून आहे ना चीर मारून द्यायची. पूर्ण दोन भाग करायचे नाहीत, मी तुम्हाला जसं दाखवलं आहे ना त्या पद्धतीने ना अशी दोन्ही साईडून आहे ना चीर मारून घ्यायची. आणि जर जास्त बिया असतील तर बिया काढायच्या, पण शक्यतो ह्या मिरचीला बिया जास्त नसतात.
आता हे दोन्ही साईडून मिरचीला कट का करायचा, कारण जो आपण मसाला बनवणार आहे ना तो मसाला पूर्णपणे आतमध्ये जाईल मिरचीच्या आणि मिरची पण खायला आपल्याला ना छान लागेल. त्याच्यामुळे ना ह्या पद्धतीने अशी दोन्ही साईडून ना मिरचीला कट मारायचा. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूयात. कढई घेतलेली आहे, कढईमध्ये ना पहिल्यांदा तेल टाकूयात. तेल गरम झालं की मोहरी टाकायची. मोहरी छान अशी तडतडू द्यायची की जिरं टाकायचं. जिरं मोहरीची छान खमंग अशी फोडणी बसली. आता ह्याच्यामध्ये आपण हिंग टाकणार आहे आणि भरपूर असा बारीक चिरलेला लसूण टाकायचा. एक मिनिटभर परतून घेऊयात आणि कांदा टाकूयात, बारीक चिरलेला कांदा टाकायचा आणि छान असा कांदा आपल्याला आहे ना भाजून घ्यायचा आहे. खूप सुंदर अशी आपली ही मिरची होते. भाजीला काही नसेल तर तुम्ही ही मिरचीसुद्धा बनवू शकता किंवा डाळ भात असेल तर तोंडी लावण्यासाठी सुद्धा तुम्ही आहे ना ही मिरची बनवू शकता. कांदा छान भाजलेला आहे. आता एक टोमॅटो छान असा पिकलेला बारीक एकदम चिरून घेतलेला आहे, टोमॅटो टाकूयात आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला आहे ना एकदम मऊ होईपर्यंत आहे ना छान असा भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता टोमॅटो आपला आहे ना छान असा भाजत आलेला आहे. आता इथे मी आहे ना तीन मिरची घेतलेली आहे आणि मिरची आहे ना अशी मी एका मिरचीचे दोन तुकडे केलेले आहेत. मिरची टाकणार आहे, कारण जी आपण मिरची बनवणार आहे ना ती मिर मोठी मिरची असते, ती तिखट नसते जास्त आणि आपल्याला छान असा तिखटपणा पाहिजे आहे. त्याच्यामुळे मी आपली ही साधी जास्त तिखटवाली मिरची ना तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यामध्ये अशा कट करून टाकलेल्या आहेत. छान अशी मिरची ही आपली भाजलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हळद, धना पावडर आणि जिरा पावडर टाकणार आहे आणि पुन्हा व्यवस्थित असं हे मिक्स करूयात. अगदी आपल्या ताटाची ना शोभा वाढवणारी आहे ना ही रेसिपी आहे. थोडीशी कसुरी मेथी टाकूयात, चुरगळून टाकायची हातावरती, व्यवस्थित असं मिक्स करूयात.
पाहू शकता. आणि मी ते अर्धा वाटी ना दही घेतलेलं आहे. दही आहे ना ताजं ताजं दही आहे आणि दही फेटून घेतलेलं आहे. बघा छान असं दही फेटलेलं आहे. दही टाकणार आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करूयात. गॅस आपला मीडियमच ठेवलेला आहे, फास्ट किंवा कमी गॅसची काही गरज नाही आहे. मीडियम गॅसवरती छान असं हे एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे दही आपलं ना फाटत नाही. व्यवस्थित असं आहे ना मिक्स करून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकूयात. पुन्हा व्यवस्थित मिक्स करूयात आणि एक तीन चार मिनिटाचे छान आपण आहे ना हे शिजवून घेऊयात. छान तेल सुटलेलं आहे पाहू शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ह्या मिरच्या ठेवायच्या आहेत. मस्त ही ना दह्यातली मिरची ना खूप सुंदर अशी होते. व्यवस्थित असं परतून घेऊयात आणि गॅस आता एकदम बारीक ठेवायचा आणि झाकण ठेवून ना एक दहा मिनिटाची वाफ काढायची. मध्ये आधी ना आपल्याला हे दोन तीन दोन तीन मिनिटांनी ना हलवून घ्यायचं, म्हणजे खाली लागू नये म्हणूनसाठी. पण एक दहा मिनिटामध्ये ना मिरची छान अशी आपली मसाल्यामध्ये ना छान अशी शिजले जाते. बघू शकता मस्त अशी झालेली आहे मिरची. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हीही ह्या पद्धतीने ना मिरची करून बघा, खूप सुंदर लागते आणि मला नक्की कमेंट करून सांगा की ही मिरची कशी झालेली होती ती. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.